नमस्कार. आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज आपण बघणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये आज हरभरा या पिकाला योग्य दर मिळालेला आहे ही माहिती आपण सविस्तरपणे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती मुरुम येथे आज आठ क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा सहा हजार शंभर ते कमाल दर हा सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर हा सहा हजार शंभर. बाजार समिती अकोला येथे त्र्याऐंशी क्विंटलची आवक झालेली असून किमान दर चार हजार चारशे पाच तर कमाल दर पाच हजार सातशे एक्कावन्न तर सर्वसाधारण दर हा पाच हजार सातशे एक्कावन्न. तसेच बाजार समिती अमरावती येथे एकशे एकोणचाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा पाच हजार चारशे चाळीस तर कमाल दर हा सहा हजार चारशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर हा पाच हजार नऊशे बत्तीस रुपये. तसेच बाजार समिती मुंबई येथे चारशे चौतीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा सात हजार, कमाल दर आठ हजार आठशे, सर्वसाधारण दर हा आठ हजार दोनशे. तसेच बाजार समिती कर्जत अहमदनगर येथे चाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार, कमाल दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर हा सहा हजार. तसेच तासगाव येथे चोवीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा पाच हजार सातशे तर कमान दर हा पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर हा पाच हजार सातशे पन्नास रुपये. तसेच कृषी बाजार समिती देवळा येथे एक क्विंटल आवक झालेली असून कमीत कमी भाव हा पाच हजार सातशे दहा रुपये तर जास्तीत जास्त भाव हा पाच हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण भाव हा पाच हजार सातशे दहा रुपये. अशा शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व हरभरा उत्पादक शेतकऱ्याला व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.